महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की! अरे, आवाज कुणाचा?
शिंदखेडा येथे शिवसेना कार्यालयाचे उद्घाटन व दोन हजार सव्वीस दिनदर्शिकेचे लोकार्पण. शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार खासदार संजय राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदखेडा येथे शिवसेना कार्यालयाचे भव्य उद्घाटन तसेच दोन हजार सव्वीस वर्षाच्या दिनदर्शिकेचे लोकार्पण गुरुवार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बारा वाजता उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. या कार्यक्रमास शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख अशोक धात्रक, जिल्हाप्रमुख शानाभाऊ सोनवणे, जिल्हा संघटक मंगेश पवार, उपजिल्हाप्रमुख छोटू पाटील, तालुका प्रमुख गिरीश देसले, ईश्वर पाटील, माजी उपजिल्हा प्रमुख सर्जेराव पाटील, जिल्हा उपसंघटक कल्याण बागल, दोंडाईचा शहर प्रमुख शैलेश सोनार, उपशहर प्रमुख महेंद्र धनगर, माजी शहर प्रमुख नंदकिशोर पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि शिवसैनिकांना मार्गदर्शन करताना जिल्हा संपर्क प्रमुख अशोक धात्रक यांनी शिवसेना ही केवळ निवडणुकीपुरती मर्यादित नसून ती जनतेच्या हक्कांसाठी लढणारी चळवळ असल्याचं सांगितलं आहे. गावागावात शिवसेनेची संघटनात्मक बांधणी अधिक मजबूत करण्याची गरज असून प्रत्येक शिवसैनिकाने जनतेशी थेट संपर्क ठेवून त्यांच्या अडचणी जाणून घ्याव्यात, असंही त्यांनी स्पष्ट केले. जनतेच्या प्रश्नांना प्राश- प्रशासन दरबारी प्रभावीपणे मांडणे ही शिवसैनिकांची जबाबदारी असल्याचं त्यांनी नमूद केले. शेतकरी, कामगार, युवक, महिला आणि सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांसाठी रस्त्यावर उतरून संघर्ष करण्याची शिवसेनेची परंपरा असून हीच परंपरा पुढे नेण्याचे आवाहन त्यांनी केलं आहे. अन्यायाविरोधात आवाज उठवणे, लोकहितासाठी झगडणे, शिवसेनेची विचारधारा तळागाळापर्यंत पोहोचवणे हे प्रत्येक शिवसैनिकाचे कर्तव्य असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. या कार्यक्रमात जिल्हाप्रमुख शानाभाऊ सोनवणे यांनी नव्यानं सुरू केलेल्या शिवसेना कार्यालयामुळे शिंदखेडा तालुक्यातील संघटन अधिक मजबूत होईल असा विश्वास व्यक्त केला. या कार्यालयाच्या माध्यमातून तालुक्यातील जनतेच्या समस्या प्रभावीपणे मांडल्या जातील आणि शिवसेना अधिक आक्रमकपणे जनतेच्या बाजूने उभी राहील, असे मत त्यांनी सांगितले. तसेच तालुक्यातील नागरिकांनी आपल्या विविध प्रश्नांसाठी शिवसेना कार्यालयाशी संपर्क साधावा, असे आवाहन त्यांनी केले. या कार्यक्रमास राजू माळी, संजय देसले पाटील, एस डी पाटील, संतोष बोरसे, चंद्रसिंग ठाकूर, अशोक पाटील, अशोक बैसाने, स्वप्नील देसले, विष्णू चव्हाण, दीपक बोरसे, किरण देसले, आधार बोरसे, संजय मगरे यांच्यासह अनेक शिवसैनिक उपस्थित होते. कार्यालय उद्घाटन आणि दिनदर्शिका लोकार्पणाचा हा सोहळा उत्साहात आणि जल्लोषात संपन्न झाला.
दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा शिरपूर या जिल्हा कार्यालयाचं आणि शिंदखेड्याचं मध्यवर्ती कार्यालय या बाजारपेठेमध्ये मुख्य रस्त्यावर आज उद्घाटन झाल्याचं जाहीर करतो. आणि या प्रसंगी ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची दिनदर्शिका पक्षाचे जिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे व त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून ही निर्माण केलेली दिनदर्शिका याचंही आज लोकार्पण झाल्याचं जाहीर करतो. या कार्यालयाचा उपयोग शिवसैनिकांना एकत्र येण्याकरता किंवा शिवसैनिकांना बसण्याकरता होत असताना त्याहीपेक्षा जास्त या तालुक्यातील अडलेल्या, नडलेल्या, रंजलेल्या, गांजलेल्या सर्वसामान्य जनतेला त्यांच्या समस्याची निराकरण करण्याचं एक प्रमुख मुख्य ठिकाण आहे. हा विश्वास निर्माण करणं या सगळ्यांचं जिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणेसहित सगळ्यांचं प्रथम कर्तव्य आहे. मला विश्वास आहे इथे आलेला मग तो आदिवासी असेल, तो मागास मागासवर्गीय असेल, कष्टकरी असेल, शेतकरी असेल, विद्यार्थी असेल, माय माय भगिनी असेल.
आज अठरा डिसेंबरला आमचे संपर्क नेते आदरणीय माजी आमदार अशोकजी धात्रक साहेब यांच्या हस्ते आम्ही कार्यालयाचं उद्घाटन आणि आपले दोन हजार सव्वीसचं दिनदर्शिका याचं लोकार्पण सोहळा या ठिकाणी साहेबांच्या हस्ते आम्ही अर्पण केलेला आहे. तर या ठिकाणी मी या शिंदखेडा विधानसभा मतदारसंघ शिरपूर तालुक्यातल्या मतदारसंघातल्या जनतेला आवाहन करतो की हे दोघं तालुक्यातले मध्यवर्ती कार्यालय आणि बऱ्याच वेळेस मी या ठिकाणी उपलब्ध राहील आणि जनतेची सेवा करण्यासाठी, म्हणजे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, वृद्धांचे पगारीचे प्रश्न असतील, जे जे काही प्रश्न असतील त्यांनी सहज या ठिकाणी जेव्हा मी नसेल ते माझे पदाधिकारी, शहर प्रमुख, तालुका प्रमुख हे या ठिकाणी उपलब्ध असतील. आपण बेधडकपणे या ठिकाणी आमच्या मदत मागण्यासाठी, कारण शिवसेनेचे धोरण आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. आम्हाला लोकांची सेवा करायची, जनतेची सेवा करायची आणि आमच्या बाळासाहेबांचे विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे जनतेपर्यंत पोहोचवायचे आहेत आणि त्यासाठी हे कार्यालय या ठिकाणी आजपासून उपलब्ध होणार आहे. उपलब्ध जनते.